घे भरारी या महिला उद्योजकांच्या ग्रुपतर्फे देशातील रोजगार निर्मिती हाच घे भरारीचा ध्यास अभियानाअंतर्गत एकाच आशयाचे सर्वाधिक आठ हजार नऊशे ब्याण्णव व्हिडिओ बनवल्याचा अनोखा विक्रम गिनीस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला गेला आहे घे गे भरारीच्या नावावर हा आंतरराष्ट्रीय विक्रम नोंदवला गेल्याचे प्रमाणपत्र लंडन स्थित गिनीस वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी ऋषीनाथ यांच्या हस्ते फॅसिलिटेटर मिलिंद वेर्लेकर यांच्या उपस्थितीत घे भरारीच्या राहुल कुलकर्णी व नीलम उमरानी एदलाबादकर यांना प्रदान करण्यात आले संगीता साखरीकर डॉक्टर मृणालाल कोठारी व सी ए शीतल वैद्य तसेच संजीवनी शिंत्रे यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमांप्रमाणे हे व्हिडिओज असल्याची नोंद करण्यासाठी या सर्व व्हिडिओची गिनीजच्या गाईडलाईन्सप्रमाणे पडताळणी केली देशासाठी रोजगार निर्मिती हाच घे भरारीचा ध्यास किंवा क्रिएटिंग जॉब्स फॉर द नेशन्स एज घे भरारीच पॅशन हे वाक्य म्हणत पाच सेकंदाचा व्हिडिओ बनवायचा होता या एकाच वाक्याच्या व्हिडिओचा सर्वात मोठा व्हिडिओ अल्बम बनवल्याचा हा विक्रम आहे हा विक्रम होण्यासाठी घे बारारीच्या अनेकांनी खूप मोठे योगदान दिले या विक्रमामुळे घे बारारीचे व्यावसायिक आता जागतिक पातळीवरून नोंदवले गेले आहेत आपले छोटे व्यावसायिक हेच उज्ज्वल भारताचे भविष्य आहेत असे रेकॉर्ड फॅसिलिटेटर मिलिंद वेल्लेकर यांनी नमूद केले दरम्यान जंगली महाराज दर रस्त्यावरील हॉटेल सेंट्रल पार्क येथे आयोजित घे बारारी प्रदर्शनाचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले येत्या रविवारपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळात हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुलं असणार आहे या प्रदर्शनातील प्रत्येक स्टॉलवर वैविध्यपूर्ण आणि युनिक उत्पादने आहेत इतरत्र पाहायला न मिळणाऱ्या अनेक नाविन्यपूर्ण व कलात्मक गोष्टी येथे असणार आहेत गुड आफ्टरनून लेडीज अँड जेंटलमेन माय नेम इज ऋषी नाथ आय एम द ऑफिशियल ॲडजुडिकेटर फॉर गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड्स हेडक्वार्टर इन लंडन आय वाज हियर टू ॲडजुडिकेट द रेकॉर्ड अटेम्प्ट द लार्जेस्ट ऑनलाइन व्हिडिओ अल्बम ऑफ पीपल सेइंग द सेम सेंटेंस जस्ट टू गिव यू अ क्विक बॅकग्राउंड द रेकॉर्ड बेंचमार्क वाज 8522 Which was set by Team Centrum of Hallian in New Delhi, 24th May 2023. So the record to beat was 8,522. So very strict guidelines were set in process. We had a lot of protocols which had to be satisfied, strict guidelines. So we had a forensic audit which took place. And eventually we came to the final result, which was 8,992 videos achieved by K. berari, Mr. Rahal Kulkarni. नीलम इन पुणे इंडिया फेब्रुवारी फोर हे रेकॉर्ड ॲक्च्युली करायला घेतलं त्यावेळेला आमचं हेच होतं की प्रत्येक छोट्या व्यावसायिकाला जोडलं गेलं पाहिजे एकमेकांशी जोडलं गेलं पाहिजे घे भरारीशी जोडलं गेलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे भारतात आणि भारताच्या बाहेर सगळ्या सगळीकडे एका छोट्या व्यावसायिकाला किंमत मिळाली पाहिजे मोठेपणा मिळाला पाहिजे आणि ज्यामुळे त्याचं व्यवसाय जरी आज छोटा असेल पण तो मोठा होऊ शकतो आणि त्याच्यात ती कॅपेबिलिटी आहे हे आपल्याला सिद्ध करण्यासाठी आपण हे सगळं केलेलं आहे अटेम्प्ट आत्ता हा केलेला आहे ह्याच्यामध्ये खूप गोष्टी इन्वॉल्व्ह होत्या तर बघू पुढच्या काळामध्ये काय करता येईल पण सध्या ह्या रेकॉर्डमध्ये खूप मोठी इन्वॉल्वमेंट होती आमची आणि त्यामुळे समाधान आहे खूप मोठं हो। पहिली गोष्ट म्हणजे घे भरारी हा फेसबुक ग्रुप आहे ज्याच्यामध्ये दोन लाख वीस हजार माणसं आहेत हा ग्रुप पूर्णपणे फ्री आहे कोणीही छोटी व्यावसायिक जिचं आत्ताच स्टार्टअप असेल जिच्याकडे भांडवल नसेल तरी ती पण हे व्यवसाय हा करू शकते आणि त्याच्यामुळे ती आमच्या ग्रुपला जोडली जाऊ शकते इथे फ्री पोस्टिंग करू शकते कुठलीही अडकाठी तिथे किंवा पैसा घेतला जात नाही त्याच्यानंतर ती आमच्या एक्झिबिशन्समध्ये भाग घेऊ शकते ती पुणे मुंबई नाशिक कोल्हापूर आम्ही सगळीकडे एक्झिबिशन करतो आणि या रेकॉर्डनंतर कदाचित भारतात अनेक बाहेरच भारतात आणि भारताबाहेरच्या देशात पण जायचा विचार आहे आम्ही बेसिकली घे भरारी हा फक्त स्त्रियांसाठी ग्रुप नसून सर्वांसाठी आहे मिक्स ग्रुप आहे त्यामुळे मी हे थोडंसं बदल करू इच्छितो आणि घे भरारीनी जे वाक्य निवडलं होतं ते देशासाठी रोजगार निर्मिती हाच आहे घे भरारीचा ध्यास असं वाक्य केलं होतं घे भरारी हा ग्रुप लॉकडाऊनमध्ये आपण चालू केला होता त्याला अनेक छोट्या व्यावसायिकांना असंख्य प्रॉब्लेम्स आले होते त्यातनं बाहेर पडण्यासाठी म्हणून हा आम्ही काही आमच्या लिमिटेड लोकांमध्ये हा ग्रुप केला होता त्यातून फायदा जस जसा होत गेला तसतसा या याची व्याप्ती वाढत गेली आणि हा आज दोन लाख वीस हजाराच्या वरती हा ग्रुप जाऊन पोचलेला आहे याच्यामध्ये सर्व्हिस सुद्धा लोक आहेत त्याचप्रमाणे रेग्युलर प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर करणारे पण लोक आहेत पुण्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र देशभरात नव्हे तर अख्ख्या जगामधनं याच्यामध्ये लोक आहेत इंग्लंड अमेरिका जपान यासारखे जवळपास सत्तावन्न देशांमधं आपले सर्व जे मेंबर्स आहेत ते पोचलेले आहेत हे बरारीचा मेन उद्देश आहे की आता याच्यापुढे तुम्ही नोकऱ्या मागणारे न बनता नोकऱ्या देणारे बनलं पाहिजे आणि जास्तीत जास्त व्यावसायिक हे आपण तयार केले पाहिजेत हा बेसिक मोटो आमचा आहे आज वेगवेग म्हणजे वेग वेग महाराष्ट्रीय माणूस किंवा आपण असं म्हणू शक म्हणू शकू की प्रत्येक माणूस हा पहिल्यांदा व्यवसाय कशाला करायचा आधी आपण नोकरी बघूया या मा संकल्पनेमध्ये जो जोडला गेलेला असतो तर आता मात्र पुढची काळाची गरज असेल की आता प्रत्येकाने व्यावसायिक बनणं गरजेचं आहे प्रत्येकाने मार्केटिंग करणं गरजेचं आहे ब्रँडिंग करणं गरजेचं आहे आणि आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल तर जास्तीत जास्त व्यावसायिक आपल्या देशात तयार व्हायला पाहिजे अशी संकल्पना घेऊन हे बरारी आता पुढे जाणार